कल 7 नवंबर 2025 को वंदे मातरम इस गीत को 150 साल पूरे हो रहे, इसलिए पूरे देश भर में 150 जगह वंदे मातरम गीत का सामूहिक गायन का कार्यक्रम आयोजित किया गया है। उसी तरह maharashtra में 10 जगह प्रमुख से ये गायन का कार्यक्रम आयोजित किया गया है। उसी तरह छत्रपति sambhajinagar में भी कल क्रांति चौक, जहां पे कहीं देशभक्तों ने अपने जान की आहुति दी है और जाते समय में अपने मुंह से भारत माता की जय, वंदे मातरम ऐसा बोलते हुए उन्होंने देश के लिए बलिदान दिया है। उस जगह पे कल 150 साल पूरे हो गए, इसलिए ओ मकरे साहब जरा शांत होना। 150 वर्ष, 150 साल पूरे हो गए, इसलिए कल क्रांति चौक में छत्रपति sambhajinagar में हम सामूहिक गायन इस वंदे मातरम का करेंगे। वहाँ पे सारे शहर के व्यापारी, उद्योजक, स्कूल के विद्यार्थी और सभी, ये कोई पक्ष का कार्यक्रम नहीं है, ये देशभक्त के लिए कार्यक्रम है। देश के भक्त इस पूरे वंदे मातरम गायन के अंदर सहभागी होने वाले हैं।
उद्या sambhajinagar चा आणि वंदे मातरमचं काही कनेक्शन असलं
वंदे मातरमचा हॉल का बांधला असं म्हणतात ना. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्यातली मराठवाडा मुक्ती संग्रामाचे ज्येष्ठ सेनानी गोविंदभाई श्रॉफ यांनी वंदे मातरम हॉल व्हावा म्हणून नेहमीच आंदोलन केलेलं आहे. तिथंच मुस्लिम बांधवाची सुद्धा मागणी होते की हाच आम्हाला हॉल पाहिजे आणि शेवटी सरकारने त्यावेळेस दोन्हीही मागण्या मान्य केल्या आणि वंदे मातरम हॉल आपल्या sambhajinagarमध्ये अत्यंत चांगला हॉल बांधलेला आहे, सर्वात मोठा हॉल आहे. त्याच्या काही अडचणीमुळे तो बंद होता सध्या, मला माहीत आहे त्याच्या, पण आता चालू केलं आहे.
चालू है, चालू
त्याच्यासाठी रिपेअरसाठी सुद्धा सरकारने पैसे दिलेले आहेत.
इतिहासात काही इतिहास
महापालिकेमध्ये सुद्धा ऐकून घ्या, तर विरोध आम्हाला करायचा नाही. म्हणजे 1900
नहीं माहिती।
त्या निजाम काळापासून वंदे मातरम
आता माझ्याकडे तर लिटरेचरचा 1923ला ज्यावेळेस काँग्रेसचे अध्यक्ष मौलाना, त्यांचं नाव मी तुम्हाला सांगतो, आता इथं हे आणायचं नव्हतं समोर, पण त्यावेळेस काँग्रेसच्या बैठकीमध्ये सुद्धा वंदे मातरम गाऊ नये हा विरोध काँग्रेसनीच्या बैठकीमध्ये तत्कालीन अध्यक्षांनी केला होता. पण हे आता राजकारण करायचं नाही आपणाला. हे वंदे मातरम साठी पवित्र कार्य, मी तुम्हाला नाव सांगतो एकच मिनिटात फक्त माझ्याकडे.
ज्यावेळेस सिटी चौक पोलीस स्टेशनच्या समोर एक पुतळा आहे आणि हा पुतळा खऱ्या अर्थानं अनंत कान्हेरे याचा हा पुतळा आहे. आणि हा अनंत कान्हेरे ज्यावेळेस स्वातंत्र्य युद्ध चालू होतं त्यावेळेस हा अनंत कान्हेरे जवळपास 25 जणांची टीम घेऊन वंदे मातरम गात आपल्या सिटी चौक भागातून तर
कहने का आशय ये है कि वंदे मातरम का और अपने शहर का क्या संबंध है? वंदे मातरम का और अपने शहर का क्या संबंध है? ये प्रोग्राम यहाँ करने का
सब जगह हो रहा है, सब जगह हो रहा है.
गुलमंडीपर्यंत गेला. आणि हाच का अनंत कान्हेरे नंतर नाशिकमध्ये जॅक्सनचा गोळी घालून खून करणारा अनंत कान्हेरे या sambhajinagar चा आहे. आणि त्यामुळे वंदे मातरमची ज्योत पेटवणारा अनंत कान्हेरे आपल्या sambhajinagar चा होता.
मी थोडंसं क्रांती चौक ही लोकेशन का शोधली आहे त्याच्या मागचा उद्देश असा आहे की छत्रपती संभाजी निजामाच्या दुसऱ्या पलटणीतील जवानांनी देखील 21 क्रांतिकारांना इंग्रजांनी काला चबुतरा येथे Kranti Chowk म्हणजे त्या काळात त्याला काला चबुतरा, त्यांना तिकडे परिसरात निर्दयी हत्या केली होती.
But Maulana Muhammad Ali, the Congress president that year, objected in religious grounds. कळलं का? 1923 मध्ये काँग्रेस इनकॉग्निटा.
आणि ती हत्या करत असतानाही सगळ्या त्या 21 क्रांतिकारांनी अंग्रेजी फौजच्या समोर ज्यांच्याकडे बंदुकी आणि होत्या त्यांना अंग्रेजी फौजच्या समोर त्यांनी वंदे मातरम म्हणत तिकडे त्यांच्यावर त्यावेळेस कातल्याला हल्ला ब्रिटिश सरकारने केला त्या काळामध्ये, त्यावेळेस त्यांनी वंदे मातरम म्हणून क्रांती चौकामध्ये, म्हणून आम्ही हे क्रांती चौक हे लोकेशन घेतलेली आहे.
सुहास,
नाही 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 तसं काय नाही, त्याची काय नाही.
नाही नाही नाही, असं नाही. वंदे मातरम गाण्याचा किंवा गानचा त्यांना एक सन्मान.
चला झालं का? वंदे मातरमला कव्हर करा.
काय काय
उद्या झालं की परवा निवडणुकीवर बसू, परवा निवडणुकीवर
क्या राठोड क्या बोल रहा?
उद्या सांगू ना, सकाळी माहिती पडेल.
सीएम सीएम कसे येतील?
अरे ते मंगलप्रभात लोढाने जी पत्रिका छापली त्याच्यात त्याचं नाव टाक, सांगतो मी.
इथे इथं उद्या हे येऊ लागले चव्हाण त्याच्या.
अरे हां, ते तिकडे चालले ते कुठेतरी.
हो, पण इथं आल्यात शहरात.
सावे साहेब, बऱ्याच शाळेंमध्ये परिपत्रक काढलं, वंदे मातरम म्हणायला हवं म्हटलं, मात्र असं निदर्शनास आलंय काही शाळेमध्ये वंदे मातरम म्हटलं जात नाही. कारवाई संदर्भात काही आहे का किंवा तिथं म्हणण्यासाठी आदेश द्याल?
नाही, लवकरच सगळ्या शाळांना त्या त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, एज्युकेशन डिपार्टमेंटच्या माध्यमातूनच त्यांना आम्ही कळवायचा हे करू आणि पुढे त्या पद्धतीने इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करू.
परंतु परिपत्रक जे आहे ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा सर्वांना कळालंय, मात्र ते गायलं जात नाही. खास करून उर्दू शाळांमध्ये ते गायलं जात नाहीये.
हे बघा, हे देशभक्तीचं गीत आहे, हे काय कोणाला आपलं हे नाही आहे आणि त्यांची देशभक्ती नसेल तर त्याला आपण काहीच करू शकत नाही. त्यांच्यावर कारवाई केली जाईल नक्कीच.
याच्या मी माझा विषय पूर्ण करू का नको?
तुम्ही प्रभारी झालेला, दोघं पण प्रभारी आहेत का? म्हणजे सगळ्यांचं लक्ष मराठवाड्यावरच, म्हणजे ठाकरे मराठवाड्यात, आता परत आणखीन सीएमचं लक्ष मराठवाड्यात,
अरे ते 2.5 वर्ष mumbai च्या बाहेर नाही आले आणि आता बांधावर चालले, काय उपयोग आहे? ज्यावेळेस लोकांना गरज होती त्यावेळेस नाही आले.
मराठवाड्याला समुद्र झाला असं त्यांना वाटायला लागलं म्हणून यायला लागले ते.
आता ऑलरेडी 31,000 कोटी दिले ना आम्ही आता बस.
पण सावे साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे, मी घरात बसलो होतो, पण तुम्ही तर कुठं बाहेर होते मग?
कोण आम्ही होतो? माझं स्वतःचा कोविड सेंटर होतं.
आम्ही रस्त्यावर होतो, रस्त्यावर.
आम्ही 72,000 लोकांना आम्ही आमचे देवेंद्रजी प्रत्येक ठिकाणी फिरत होते. देवेंद्रजी प्रत्येक ठिकाणी आपल्या sambhajinagar ला पण आले होते. देवेंद्रजी त्या काळात दोनदा आले इकडे. माझं स्वतःचं कोविड सेंटरचं उद्घाटन त्यांनी केलं गजानन महाराज मंदिरला, जिकडे मी 50 बेडचं ऑक्सिजन सहित.
सर्वांचे आभार.
अरे थांबा ना, अजून सुरुवात प्रभारी झाले ना, काय प्रभारी झालेला आहात तुम्ही? एवढं जमलं काय? वंदे मातरम ही देणारच वंदे मातरमची बातमी, काय विशेष नाही.
पहिले ही बातमी तर दुसरी बातमी नाही तर बोलायचंच नाही. वंदे मातरमची मोठी बातमी, मग हे दुसऱ्या उद्या दुपारी करू ना पत्रकार परिषद, दुपारी जेवणासहित.
ए बघा.